पडळकर समर्थक शरणू हांडे अपहरण प्रकरणावर पोलीस आयुक्तांची प्रतिक्रिया. अपहरणाची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त दर्जाच्या अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली Solapur पोलिसांनी चार पथक तयार करून कर्नाटकाच्या दिशेने रवाना केली. आम्हाला आरोपींचे लोकेशन कर्नाटक राज्यातील विजापूर जिल्ह्यातील इंडी तालुक्यामध्ये मिळाले. त्यावेळी तिथे आमचे पथक घटनास्थळी पोहोचले. यावेळी पीडित शरणू हांडे याला मारहाण तसेच चाकूने जखमी करण्यात आले होते. त्यानंतर आमचे विशेष पथकाने आरोपींना ताब्यात घेतले आणि जखमीला सुरक्षित शासकीय रुग्णालयात दाखल केले. यामध्ये मुख्य आरोपी अमित सुरवसे, सुनील पुजारी, दीपक मेश्राम आणि अभिषेक माने हे सर्व ताब्यात आहेत आणि त्यांची अटक प्रक्रिया सुरू आहे. या घटनेत जे वाहन तसेच हत्यार वापरले होते ती पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. M I D C police station येथे केस नंबर सातशे पंच्याण्णव ऑब्लिक पंचवीस प्रमाणे हत्या करण्याच्या उद्देशानं अपहरण केल्याचा गुन्हा दाखल केला आहे.
आठ दोन हजार पच्चीस रोजी सायंकाळी सुमार अ, स- अ, स- अ, सायंकाळी पा साडेपाच वाजता दरम्यान अ, एक इसम नामे विष्णू शरणप्पा श- श- हंडे, विष्णू शिवराय हंडे, वय पैंतीस, अक्कलकोट र- राहणार आहे. त्यांना इथं M I D C police station हद्दीत अ, एक पांढरा रंगाच्या टोयोटो गाडीमध्ये अ, पाच सहा जण त्यांना हत्यार वगैरे दाखवून धमकावून अ, त्यांना गाडीत पळून नेलं, म्हणजे उचलून नेलं म्हणून इन्फॉर्मेशन होतं. त्या खबरवर डी सी पी श्री कबाडे अ, आणि crime D C P Shri अ, श्रीमती पाटील आणि त्यांच्या पूर्ण चमूनी काम करून अ, विशेष पथक तयार करून जे गाडी कुठे कुठे दिशेने जाण्याच्या शक्यता आहे सर्व दिशे वेगळ्या वेगळ्या टीम्स पाठवण्यात आलं होतं. आणि अ, आम्हाला तांत्रिक मदतीने तपास करून गाडी लोकेट झालं विजापूर जिल्हा कर्नाटक राज्याच्या इंडी तालुक्यामध्ये आणि तिथेही आमची टीम सक्सेसफुली पोहोचलं. अ, आणि तिकडचे जे विक्टीम आहेत त्यांना मारहाणी केलेलं होतं आणि चाकूनी काही त्यांना वार पण केलेलं होतं. आणि त्या परिस्थितीत आपलं अ, विशेष पथकांनी आरोपींना ताब्यात घेऊन आणि हे जे विक्टीम आहेत त्यांना अ, अ, सुखरूप रेस्क्यू केलेलं होतं आणि तिथून त्यांना ताबडतोब सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून त्यांच्या ट्रीटमेंट आता चालू आहे. जे अ, अटक केलेले आरोपी जे आहेत ते अमित सुरवसे, सुनील पुजारी, दीपक मेश्राम, अभिषेक माने अ, हे लोक आता ताब्यात आहेत. त्यांची अटक प्रक्रिया चालू आहे आणि जे वाहन अ, वापर केलं होतं आणि अ, जे हत्यार वगैरे जे वापर वापरलं होतं ते सर्व आम्ही जप्त करण्यात आलेले आहेत. अ, या विषयामध्ये M I D C police स्टेशनला गुन्हा नंबर अ, सहाशे पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार पच्चीस असा गुन्हे दाखल केलेले आहेत. यात अ, खून करण्याच्या उद्देशाने अ, पळून नेण्याचे कलम आहेत आणि अ, इतर जे बेकायदेशीर मंडळी जमवून जे बेकायदेशीर का- कृत्य केलं त्या कलमान्वये गुन्हे दाखल केलेले आहे आणि सशस्त्र कायदा चार पच्चीस ही लावलेला आहे. यात अ, जे बॅकग्राऊंड आहेत तर त्यांचे जुनी वाद होतो अशा सध्या प्रिलिमिनरी इन्व्हेस्टिगेशनला समोर येत आहेत. त्याबद्दल आणखी सखोल चौकशी चालू आहे. या सक्सेसफुल डिटेक्शन आणि रेस्क्यूला आपलं श्री विजय कबाडे, श्रीमती अश्विनी पाटील, A C P Shri Sudhir Kiretkar, M I D C police स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री वाघमारे, क्राईम ब्रांचच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री डोरगे, विजय कोमणे साहेब, अ, भरत चंदन शिवे A P I, A P I Shankar Dhaygude, A P I Gadve आणि सर्व अंमलदार ज्यांनी ज्यांनी काम केलेलं आहे त्यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे. जे आर्म्ड गँग होतं तरी त्यांनी अ, गाडी ट्रॅक करून व्यवस्थित वेळीत पोहोचलं, त्यामुळे ते पीडितांना सुखरूप अ, आम्हाला रेस्क्यू करण्यात आलेलं आहेत. हे सर्वांना मी मनापासून अभिनंदन करतो अ, आणि आता जे पुढील तपास चालू आहे.